गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील विनायक कुंभार, सुंदर नेमिष्टे या दोघांवर हद्दपारीच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांवर जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आदेशाने सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबरपर्यंत हद्दपारीचे आदेश काढण्यात आले होते. त्या अनुषंगाने इचलकरंजी शहरातील गावभाग, शिवाजीनगर व शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असणाऱ्या तब्बल एकशे चव्वेचाळीस जणांवर हद्दपार करण्यात आले होते. दरम्यान गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विनायक कुंभार, सुंदर नेमिष्ठे यांच्यावर कार्यकारी दंडाधिकारी तथा अप्पर तहसीलदार इचलकरंजी यांच्या आदेशाने सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबरपर्यंत हातकणंगले तालुक्यातून हद्दपार करण्यात आलं होतं. हे दोघेजण शहरात इतरत्र फिरत असल्याचं निदर्शनास आल्याने त्यांच्यावर गावभाग पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार अमर कदम यांच्या फिर्यादीनुसार हद्दपारीच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी या दोघांवर गावभाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील विनायक कुंभार याच्यावर घरफोडीचे गावभाग, शहापूर, राधानगरी, शिवाजीनगर आदी पोलीस ठाण्यात एकूण सतरा गुन्हे दाखल आहेत. तर सुंदर नेमिष्ठे याच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात मारामारीचा गुन्हा दाखल आहे. याबाबत अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत.